नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकवर आहे ते तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल. आज तुम्हाला मी सांगणार आहे इंस्टाग्रामवर तुम्हाला एखादी रील्स आवडली असेल ती तुमच्या स्टोरीला जर ठेवायची असेल आणि ती जास्त मोठी असेल तर तुम्हाला माहिती आहे ती स्टोरीला अर्धवट बसते आणि बसली तर पार्टमध्ये बसते. तर तुम्हाला सांगतो जी की तुम्हाला पार्टमध्ये जर समजा एखाद्या तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल आणि ती जर मोठी असेल इंस्टाग्रामची रील्स आणि ती जर तुमच्या स्टोरीला जर ठेवायची असेल तर ती दोन पार्टमध्ये तुम्ही जी काही स्टोरी तुमची ते सुद्धा बसते. तर तुम्हाला मी आज सांगतो की ह्याच्यावर काय सोल्युशन आहे आणि जी की मी तुम्हाला मोठे युट्यूबर सांगतात की डाउनलोड करा अशा पद्धतीने जा, हे तुम्हाला सांगतो ही ट्रिक वर्क करते का नाही सगळं काय डिटेल्समध्ये सांगतो. त्याआधी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब ही नक्की करून घ्या आणि शेजारची बेल आयकॉन ही ऑन करा, म्हणजे इथून पुढे मी जी व्हिडिओ अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो तुम्ही बऱ्याचशा जणांचे जी की व्हिडिओ पाहिले असतील की इंस्टाग्रामवर आपण एखाद्या जी रील्स आहे आणि ती जास्त मोठी असेल तर तुम्ही डाउनलोड करून अशा पद्धतीने ठेवू शकता किंवा ही ॲप्लिकेशन यूज करा असे बाकीचे तुम्हाला जे काही युट्यूबर्स सांगतात. पण तुम्हाला सांगतो ही रियालिटीमध्ये वर्क करते का नाही आज तुम्हाला सगळं मी एक्सप्लेन करून सांगणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पहा, कारण की इंस्टाग्रामवर जर तुम्हाला एखादी स्टोरी आवडली असेल जास्त मोठी असेल ती ठेवायची असेल तर तुम्ही कशा पद्धतीने ठेवू शकता ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये जाणून घेऊ, फक्त विदाऊट स्किप करता पहा. आणि रियालिटी आज सांगतो तुम्हाला की दुसरे युट्यूबर्स तुम्हाला सांगतात की एकाच ह्याच्यात तुम्ही स्टोरी आहे ती पूर्ण ठेवू शकता, ती नव्वद सेकंडची असू ना ती किती पण सेकंडची असं अशा पद्धतीने तुम्हाला सांगतात. ही खरोखर रियालिटी वर्क करते का नाही सगळं काय सांगतो. डायरेक्ट माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊ.
तर आता आपण आले आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर. सगळ्यात पहिले तर आजचा व्हिडिओ विदाऊट स्किप करता पहा म्हणजे समजणार आहे. सगळ्यात पहिले तर बघू आपण काय करू, इंस्टाग्राम मी ओपन करून घेतो आणि माझ्याकडे एक सेव्ह रील्स आहे, ती रील्स आपण बघू कशा पद्धतीने आणि ती स्टोरीला पूर्ण बसते का नाही ते तुम्हाला सांगतो. जसं की तुमच्या आता स्क्रीनवर मी एक इथे रील्स प्ले करतो, जी की ही रील्स आहे, ही रील्स बघू शकता पूर्णपणे लास्टपर्यंत तुम्ही बघू शकता. ही रील्स इथंवर आहे, तुम्हाला लाईव्ह तुमच्या मोर लाईव्ह दिसत आहे आणि ही रील्स आपल्याला जी की इंस्टाग्रामच्या स्टोरीला ठेवायची आहे, पण ही पूर्ण बसते का नाही आपण बघू. जसं की मी इथं स्टोरीला ठेवून घेतो. ओके, स्टोरीला मी जी काही ॲड करायला लोडिंग घ्यायला आले, पण बघू आता ही जी की स्टोरी आहे ती पूर्णपणे इंस्टाग्रामला आपल्या बसते का नाही ते बघू, कारण की तुम्हाला दुसरे यूट्यूबर्स काय सांगतात डायरेक्ट जी काही ती पण आपण प्रोसेस करून पाहू, ती प्रोसेस वर्क होते का नाही तुम्हाला लाईव्ह प्रूफ सांगतो. जसं की बघू शकता मी जी की स्टोरीला शेअर केलेली आहे, पण ही स्टोरीला पूर्ण जी की आहे ते बसत नाही. रील्स जी की स्टोरीला ठेवायला गेल्यानंतर पूर्ण जी काय अशा पद्धतीतून बसत नाही. तर ह्याला सोल्युशन काय सगळ्यात पहिले ते तुम्हाला नंतर सांगणार आहे. सगळ्यात पहिले तर आता बघू आपण इथून बघू शकता जी की रील्स मी ते ॲड केली आहे, पण ही पूर्ण बसत नाही. ओके, तर इथून मी बॅक घेतो. त्यानंतर काय करायचं, ही रील्स डाउनलोड करून घेतो. ऑलरेडी मी डाउनलोड केले. डाउनलोड केल्यानंतर काय करतो, ही आपण स्टोरीला बघू अशा पद्धतीने इथून स्टोरीला जी काय ॲड करून पाहू, जी की डाउनलोड केली आहे आपण स्टोरी ते पूर्णपणे बसते का नाही. इथून मी जी काही ही स्टोरी अशा पद्धतीतून मी ॲड करून घेतले. ओके, आता मी तुम्हाला सांगतो जे की तुम्हाला दुसरे कोणी सांगतं की इंस्टाग्रामची स्टोरी जी काय डाउनलोड करा, त्यानंतर जी काय तुम्ही गॅलरीतून डायरेक्ट ॲड करून घेऊ शकता. तर मी सांगतो आत्तापर्यंत यू इंस्टाग्रामवर एकसुद्धा असा अपडेट नाही की इंस्टाग्रामवर तुम्ही पंधरा सोळा सतरा असे वीस हे जी जी की रील्स आहेत ते तुम्ही ठेवू शकता. आत्तापर्यंत एकसुद्धा अपडेट आलं नाही आणि हे वर्क होत नाही ट्रिक. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सांगतो मी स्वतः ट्राय केले आणि तुम्हीसुद्धा ट्राय करून पहा. ह्याच्यासाठी सोल्युशन काय सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो, तुम्हाला दोन पार्टमध्ये जी की रील्स आहेत ती कन्वर्ट करावी लागणार आहे आणि त्यानं ती तुमची स्टोरी आहे ती इंस्टाग्रामला इझिली बसणार आहे. जसं की हे पार्ट झाल्यानंतर मोरला पार्ट तुम्हाला एडिट करून तो थोडासा इथे तुम्हाला ठेवावा लागणार आहे, दोन पार्टमध्येच कन्वर्ट करावं लागणार. जसं की बघू शकता तुमच्यासमोर लाईव्ह प्रूफ रील्स जी की आहे प्ले करत आहे, पण ही रील्स जी की आहे ते इंस्टाग्रामला जी की आहे ते पूर्णपणे बसत नाही. ओके, जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमचा जे काही डाऊट आहे तो मी पूर्णपणे क्लिअर केला. बघू शकता पूर्णपणे स्टोरी आपली जी काही बसत नाही आणि जे काही सांगतात तुम्हाला अशा पद्धतीतून हे करा ते होत नाही आणि वर्कसुद्धा करत नाही. तुम्हाला आज समजलं असेल इंस्टाग्रामवर जर तुम्हाला स्टोरी ठेवायची असेल जर तुम्हाला काय करावं लागणार, दोन पार्टमध्ये कन्वर्ट करावं लागणार एडिट करून आणि त्यानंतर इंस्टाग्रामला तुम्ही स्टोरी ठेवू शकणार आहे. हाय रोज आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा डाऊटसुद्धा क्लिअर झाला असेल की अशा पद्धतीतून एकसुद्धा ट्रिक वर्क होत नाही, डाउनलोड करून काहीसुद्धा होत नाही, कारण की इंस्टाग्राममध्ये आत्तापर्यंत एक अपडेटसुद्धा आलेलं नाही. तर चला आपण भेटू उद्याच्या एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.